यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. आपले चॅनल वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी दररोज डेली पाच प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. सर्वसामान्य माहिती समवेत सर्व महापुरुषांविषयीची माहिती व्हिडिओ माध्यमातून सोप्या पद्धतीने प्रश्नावली स्वरूपात मांडून वाचकाच्या मनात वाचनाची आवड निर्माण करणे हाच एक उद्देश आहे. दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या सदरमध्ये राजमाता जिजाऊ यांच्यावर आधारित विचारलेल्या पाच प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे एक्केचाळीस आहे. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी राजमाता जिजाऊ यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक यवतमाळ, पर्याय क्रमांक दोन बुलढाणा, पर्याय क्रमांक तीन हिंगोली, पर्याय क्रमांक चार संभाजीनगर औरंगाबाद. वाच आणि याचे उत्तर होते पर्याय क्रमांक दोन बुलढाणा जिल्हा. प्रश्न क्रमांक एकशे बेचाळीस आहे. राजमाता जिजाऊंच्या सन्मानार्थ भारत सरकारने डाक तिकीट कधी प्रकाशित केले होते? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक पाच ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी, पर्याय क्रमांक दोन सहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी, पर्याय क्रमांक तीन सात जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी, पर्याय क्रमांक चार आठ जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी. आणि याचे उत्तर होते पर्याय क्रमांक तीन सात जुलै एकोणीसशे नव्याण्णव. प्रश्न क्रमांक एकशे त्रेचाळीस आहे. राजमाता जिजाऊ यांना एकूण किती अपत्ये होती? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक पाच अपत्ये, पर्याय क्रमांक दोन सहा अपत्ये, पर्याय क्रमांक तीन सात अपत्ये, पर्याय क्रमांक चार आठ अपत्ये. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक दोन सहा अपत्ये. प्रश्न क्रमांक एकशे चौवेचाळीस आहे. जाधव हे देवगिरीच्या कोणत्या घराण्याचे वंशज होते? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक भोसले घराण्याचे, पर्याय क्रमांक दोन नंद घराण्याचे, पर्याय क्रमांक तीन जाधव घराण्याचे, पर्याय क्रमांक चार यादव घराण्याचे. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक चार यादव घराणे.
प्रश्न क्रमांक एकशे पंचेचाळीस आहे, राजमाता जिजाऊ यांची समाधी कोठे आहे? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक राजगड, पर्याय क्रमांक दोन पाचाड, पर्याय क्रमांक तीन दौलताबाद, पर्याय क्रमांक चार सिंदखेड राजा. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक दोन पाचाड येथे. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिवाय दररोज नवीन माहिती वाचावयास मिळेल. आणि आज दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील वाचकांसाठी भारतीय संविधान यावर आधारित दिले जाणारे पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे एक्कावन्न, भारत सरकारने कोणत्या साली संविधान दिन साजरा करण्यास सुरुवात केली? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक दोन हजार दहा साली, पर्याय क्रमांक दोन दोन हजार वीस साली, पर्याय क्रमांक तीन दोन हजार पंधरा साली, पर्याय क्रमांक चार दोन हजार तेरा साली. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे बावन्न, भारतीय राज्यघटनेच्या भाग तीनमध्ये समाविष्ट करण्यात आलेले मूलभूत हक्क अधिकाराचे मॉडेल कोणत्या देशाच्या राज्यघटनेमधून घेण्यात आले आहे? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक यू एस ए राज्यघटना, पर्याय क्रमांक दोन ब्रिटिश राज्यघटना, पर्याय क्रमांक तीन फ्रेंच राज्यघटना, पर्याय क्रमांक चार रशिया राज्यघटना. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे त्रेपन्न, भारतीय संविधानानुसार कलम तेवीस ते कलम चोवीसमध्ये आपल्याला संविधानाने कोणते हक्क दिला आहे? याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक समानतेचा, पर्याय क्रमांक दोन शोषणाविरुद्धचा, पर्याय क्रमांक तीन स्वातंत्र्याचा, पर्याय क्रमांक चार धर्म स्वातंत्र्याचा. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे.
प्रश्न क्रमांक एकशे चोपन्न. एकोणीसशे पन्नास साली अंमलात आलेले भारतीय संविधान मुख्यत्वे भारत सरकारच्या कोणत्या कायद्यावर आधारित आहे? याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा, पर्याय क्रमांक दोन अठराशे छप्पनचा कायदा, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे पस्तीसचा कायदा, पर्याय क्रमांक चार एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे पंचावन्न. सत्तेत कोणत्याही विचाराचे शासन असले तरी जात व धर्माच्या कारणास्तव कोणत्याही भारतीय नागरिकांचे मूलभूत अधिकार हिरावून घेऊ शकत नाही, हे संविधानातील कोणत्या कलमामध्ये आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक कलम बारा, पर्याय क्रमांक दोन कलम तेरा, पर्याय क्रमांक तीन कलम चौदा, पर्याय क्रमांक चार कलम पंधरा. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या भारतीय संविधान यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरेही दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचकांनी आपले अचूक उत्तरेही प्रश्न क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय वरील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी पंधरा जुलैचा आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.